नमस्कार. शहादा येथे धम्मवंदना व अभिवादन कार्यक्रम संपन्न. अशोका विजयादशमी निमित्त येथील बौद्ध समाज बांधव व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळास्थळी उपस्थित राहून धम्मवंदना व अभिवादन केले. अशोका विजयादशमी निमित्त शहादा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी बौद्ध उपासक व आंबेडकर अनुयायांनी धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त सामूहिक बुद्ध वंदना ग्रहण करून प्रस्तावना केली. येत्या चौदा ऑक्टोबर रोजी सामाजिक प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले. सुनील पाटोळे, नरेंद्र कुवर, विष्णू जोंधळे यांनी ब- वंदना म्हटली. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून पालिकेचे मुख्याधिकारी साजिद पिंजारी, रवींद्र जमादार, ॲडव्होकेट मुस्ताक शाहेद उपस्थित होते. यावेळी अनिल कुवर, सुरेंद्र कुवर, भरत लोंढे, प्राध्यापक बर्फ, जितेंद्र कुवर, राहुल बैसाने, नामू इशी, जितेंद्र सोनवणे, बिजलाल सामुद्रे, अमृत कुवर, दिगंबर कुवर, संजय कुवर, राजू अहिरे, दादाभाई पिंपळे, संतोष कुवर, पी एस पेंढारकर, युवराज आगडे, राहुल कुवर, बाळू जाधव, गणेश कुवर, दिलीप साळवे, बापू महिरे, सुनील सामुद्रे, सुदाम सामुद्रे, भीमराव बिरारे, गिरधर बिरारे, अविनाश निकुम, ॲडव्होकेट दिनेश महिरे, मिलिंद शिरसाट, बी के महिरे आदी उपस्थित होते.